सेलू तालुक्यातील वालूर येथील अहिल्यानगर परिसरात राहत असलेल्या एका चौतीस वर्षीय इसमाची घरासमोर लॉक करून ठेवलेली दुचाकी किंमत बहात्तर हजार रुपये अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. ही घटना नऊ जानेवारी रोजी दोन ते सकाळी सहाच्या दरम्यान घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील अहिल्यानगर परिसरात राहत असलेल्या ज्ञानेश्वर फालाजी रोकडे वय चौतीस वर्ष यांनी होंडा युनिक कंपनीची दुचाकी एम एच बावीस बी बी शून्य एक अडुसष्ट घरासमोर लावली होती. घटनेच्या दिवशी फिर्यादी यांचे भाऊ पांडुरंग रोकडे शेतातून घरी आले तेव्हा रात्री दोन वाजता दुचाकी घरासमोर उभी होती. अज्ञात चोरट्याने ही दुचाकी नऊ जानेवारी रोजी रात्री दोन नंतर चोरी गेल्याचे सकाळी सहा वाजता उघडकीस आले. वालूरसह परिसरात दुचाकीचा शोध घेतल्यानंतर दुचाकी अज्ञात चोरट्याने पळविल्याप्रकरणी अज्ञात चोरट्यावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे पुढील तपास करत आहेत.